श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 23 एप्रिल 2024 रोजी म्हणजेच मंगळवारी आलेली आहे हनुमान जयंती आणि याच दिवशी चैत्र पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. दरवर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला पवनपुत्र हनुमान जयंती साजरी केली जाते. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानाचा जन्म झाला. भगवान हनुमानाचे खऱ्या मनाने भक्तीने स्मरण केले तर ते आपल्या भक्तांचे सर्व संकट दूर करतात. हनुमान जयंती ही सूर्योदयापूर्वीच साजरी केली जाते आणि यामुळे या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करून भगवान हनुमानांची पूजा करायची आहे. याचबरोबर या दिवशी काही उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची अशी सेवा सांगणार आहे किंवा तुम्ही याला उपाय सुद्धा म्हणू शकता. तर आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी या झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. या झाडाला तुम्ही स्पर्श केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती 100% पूर्ण होईल. त्याचबरोबर तुम्ही या झाडाला स्पर्श केल्याने तुमच्या आयुष्यात गरिबी ही नावालाही उरणार नाही आणि तुमचं नशीब बदलेल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि तुम्हाला तुमचं नशीब तुमचं चमकलेलं हे तुम्हाला नक्कीच दिसून येईल. त्याचबरोबर तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल असा हा प्रभावी उपाय आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर पहा, धार्मिक श्रद्धेनुसार अशी काही झाडं आहेत. अशाच 5 झाडांबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे आणि आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी म्हणजेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी या 5 पैकी एका झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. जर तुम्ही या 5 पैकी एका झाडाला जरी स्पर्श केला तरीही तुम्ही श्रीमंत आणि समृद्ध जीवन जगू शकाल. एकीकडे आपले विज्ञान सांगते की पृथ्वीवरील जीवन हे झाडे आणि वनस्पतीशिवाय शक्य नाही आणि दुसरीकडे शास्त्रात अशी काही झाडं आहेत जी दैवी आणि चमत्कारी मानली गेली आहेत. धार्मिक श्रद्धेच्या आधारे अशी काही झाडं आहेत की ज्यांची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. जर आपण काही विशिष्ट तिथीला या झाडांना स्पर्श केला तर नक्कीच आपलं नशीब हे बदलल्याशिवाय राहत नाही आणि आपल्या नशिबात नसणाऱ्या सुद्धा गोष्टी त्या व्यक्तीला प्राप्त होत असतात.
हनुमान जयंतीच्या दिवशी जर आपण या झाडाला स्पर्श केला तर साक्षात भगवान हनुमान आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील सर्व संकट, दुःख दूर करतात आणि आपली इच्छित मनोकामना पूर्ण करतात. जर तुमच्या आसपास जिथे कुठे पिंपळ वृक्ष असेल तर या पिंपळ वृक्षाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. पिंपळ वृक्ष हे असं आहे की ते 24 तास ऑक्सिजन देणारं झाड आहे. अशा प्रकारे हे झाड केवळ आरोग्याच्या दृष्टीनेच नव्हे तर धार्मिक दृष्टिकोनातून देखील विशेष मानलं जातं. धार्मिक ग्रंथामध्ये असं सांगितलं गेलं आहे की या पिंपळ वृक्षामध्ये अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी आपल्या पूर्वजांचा वास असतो आणि या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पिंपळ वृक्षाच्या पानामध्ये वास करत असते. आणि जेव्हा तुम्ही या पिंपळ वृक्षाची पूजा करता तेव्हा तुमची प्रार्थना थेट त्यांच्यापर्यंत पोहोचत असतात आणि त्यांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत असतात. आपणा सर्वांनाच माहीत आहे की पवनपुत्र हनुमानाला पिंपळाची पानं ही अतिशय प्रिय आहेत. म्हणूनच हनुमान जयंतीच्या दिवशी त्यांना आपण पिंपळाची पानं अर्पण करायची असतात. त्याचबरोबर या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला पिंपळ वृक्षाच्या खाली एक तिळाच्या तेलाचा दिवा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा हा देखील लावायचा आहे. या वृक्षाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारून तुमचा उजवा हात या झाडाच्या खोडाला लावून तुमची मनोकामना व्यक्त करायची आहे. अशा वेळी तुम्ही तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर थोडंसं कुंकू घेऊन ते ओलं करून त्या पिंपळ वृक्षाची एक काडी घ्यायची आणि त्या काडीने कुंकवामध्ये ती काडी कुंकवामध्ये बुडवून तुम्हाला एका पिंपळाच्या पानावरती तुमची इच्छा तुम्हाला लिहून यायचं आहे. पान तुम्हाला तोडायची गरज नाही, झाडावरीलच पानावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहून घरी यायचं आहे. असं म्हटलं जातं की भगवान हनुमानांच्या जयंतीला जर आपण हा उपाय केला तर आपली मनोकामना 100% पूर्ण होते. त्यामुळे तुम्ही या झाडाला स्पर्श करून असा एक छोटासा उपाय नक्की करून पहा. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे तुळशीचं रोप. तुळशीच्या रोपाला साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि आपण पौर्णिमेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मीची पूजा करत असतो. असं म्हटलं जातं की माता लक्ष्मी ही पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वी तलावर जागृत अवस्थेमध्ये असते आणि त्यांची उपासना सेवा करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. म्हणून आपल्याला या दिवशी तुळशीजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे.
असे केल्याने आपल्या घरामध्ये श्रीमंती वाढत असते आणि देवी लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होते. म्हणून आपल्याला तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुळशीला 11 प्रदक्षिणा सुद्धा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुमचा उजवा हात जो आहे तो तुळशीच्या खोडाला लावायचा आहे आणि तुमची मनोकामना तुम्हाला व्यक्त करायची आहे. असं केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, आयुष्यातील सर्व संकट हे सुद्धा दूर होतात. यानंतरचं झाड आहे ते म्हणजे रुईचं झाड. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की रुईची पानं ही भगवान हनुमानांना अर्पण केली जातात आणि हनुमान जयंतीच्या दिवशी आपण ही रुईची पानं भगवान हनुमानांना अर्पण केली तर आपली मनोकामना नक्कीच पूर्ण होते. म्हणून आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी या रुईच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हळदी कुंकू वाहून अक्षता अर्पण करून या रुईच्या झाडाला एक 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर तुम्हाला तुमचा उजवा हात या वृक्षाला लावून तुमची इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे. या झाडाला स्पर्श केल्याने, या झाडाची पूजा केल्याने आपल्याकडे लक्ष्मी ही आकर्षित होते आणि आपल्याकडे धनसंपत्ती ही वाढत जाते. त्याचबरोबर या झाडाची पानं, फुलं ही भगवान हनुमानाला अतिशय प्रिय आहेत. यामध्ये दैवी शक्ती असल्यामुळे आपण जेव्हा हा उपाय करत असतो त्या उपायाचं निश्चितच फळ आपल्याला प्राप्त होत असतं. म्हणूनच तुमच्याही आजूबाजूला एखादं रुईचं झाड असेल तर तिथे तुम्ही हा एक उपाय नक्की करून पहा. यानंतरचं पुढचं झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड. शमीच्या झाडाजवळ आपण तिळाच्या तेलाचा दिवा लावावा आणि घरामध्ये संपत्ती दिवा लावल्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये संपत्ती वाढते, व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये वृद्धी होते आणि म्हणूनच दररोज संध्याकाळी शमीच्या झाडाखाली दिवा हा लावावा. हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला या शमीच्या झाडाला जल अर्पण करून तिळाच्या तेलाचा दिवा लावून शमीच्या झाडाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि यानंतर या झाडाला हात लावून तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. शमीपत्र हे भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे आणि भगवान हनुमान हे भगवान शंकरांचाच एक अवतार आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला पवनपुत्र हनुमानाला शमीपत्र हे आवर्जून अर्पण करायचं आहे. असं केल्याने सुद्धा आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. यानंतरचं पुढचं झाड आहे ते म्हणजे केळीचं झाड. आपल्या हिंदू धर्मामध्ये केळीच्या झाडाला अत्यंत महत्त्व दिले जातं. हे झाड अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. केळीच्या झाडाची पूजा केल्याने गुरुग्रह बळकट होतो आणि भगवान विष्णू सुद्धा तुमच्यावरती प्रसन्न होतात. पौर्णिमेच्या दिवशी या केळीच्या झाडाला भिजवलेली चण्याची डाळ आणि गूळ अर्पण करायचा आहे.
त्याचबरोबर या वृक्षाला तुम्हाला हळद घालून जल अर्पण करायचं आहे. तसेच या वृक्षाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा करून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुमचा उजवा हात केळीच्या झाडाला लावून तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. हा उपाय केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तुम्हाला ही जी 5 झाडं सांगितली आहेत या 5 पैकी एका वृक्षाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. सर्व वृक्षांना स्पर्श करण्याची गरज नाही. तुमच्या घराजवळ तुमच्या आजूबाजूला जे झाड असेल तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 2 झाडं असतील तर 2 झाडांना देखील तुम्ही स्पर्श करून तुमची इच्छा ही नक्कीच व्यक्त करू शकता. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झालेली ही सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.